बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यात ईदच्या मिरवणुकीमध्ये इस्लामिक दहशतवाद्यांचे वादग्रस्त फलक लावण्यात आले होते. अकोल्यातील बातमी, अकोल्यामध्ये फलकबाजी या ठिकाणी पाहायला मिळते. फलक फडकवणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी आता भाजपाकडून केली जाते.
मागणी आहे, आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून की ही जी औरंगजेबी संघटना आहे, ज्यांनी या देशावर ज्यांनी गुलामीत ठेवलं त्यांना जर पूर्वज म्हणून इथे मान मिळत असेल, नाचवल्या जात असेल, तर ही बाब चिंताजनक आहे, ही भयावह आहे. याची चौकशी झाली पाहिजे, याचा तपास झाला पाहिजे, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण या सगळ्या विषयावर महाविकास आघाडी बोलणार आहे की नाही, त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे ऐकण्यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्र आतुर झालेला आहे. महाविकास आघाडीने या ईदच्या मिरवणुकीमधलं अकोल्यातलं जे दृश्य होतं यावर आपली भूमिका जाहीर केली पाहिजे.